जीवनात एकदा निर्णय घेतला की मागे फिरू नका, कारण मागे फिरणारे इतिहास रचू शकत नाही. मित्रांनो नमस्कार, मी Advocate - Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुण्याहून आपले स्वागत करतो. शेतजमिनीवर घर बांधत असाल किंवा बांधणार असाल तर सावधान, कारण शेतजमिनीवर घर बांधल्यास ते पाडलं जाऊ शकतं आणि अनेक ठिकाणी पाडलं देखील आहे. कारण नियम आहेत, नियमानुसार आपल्याला जावं लागेल. ज्याप्रमाणे आपण रस्त्याने जाताना सिग्नल लागला तर आपल्याला थांबावं लागतं आणि तोडला तर आपल्याला दंड ठोठावण्यात येतो, त्याप्रमाणेच शेतजमिनीचे देखील काही नियम आहेत, त्या नियमांना धरूनच आपल्याला चालावं लागतं, ही बाब समजून घ्या. होतं काय की शहरात जागा शिल्लक नाही, त्यामुळे शहरालगत अनेक डेव्हलपर हे शेतजमिनीवर प्लॉटिंग प्रोजेक्ट करत असतात, परंतु असे प्लॉटिंग प्रोजेक्ट हे कायद्याला अमान्य असतात. कारण जर समजा त्या प्लॉटिंग प्रोजेक्ट संदर्भात शासनाची परवानगी घेतली नसेल तर तुम्ही त्यावर घर बांधू शकत नाही. म्हणजेच कायद्याप्रमाणे जर शेतजमीन असेल तर शेतजमिनीचा वापर फक्त शेतीसाठी होत असतो, ही बाब समजून घ्या. म्हणूनच पैसे खर्च करून देखील ते बुडले जाऊ शकतात. त्यामुळेच असे पैसे गमावण्यापूर्वी शेती संबंधित कायदे हे जाणून घेणं आवश्यक असतं. कारण कायद्याप्रमाणे जरी तुम्ही शेतकरी असाल, त्या जमिनीचे मालक असाल, तरी देखील तुम्ही त्या जमिनीवर रहिवासी घर बांधू शकत नाही, ही बाब समजून घ्या. कारण त्या जमिनीवर दरवर्षी पिके ही घेतली जात असतात, ती जमीन लागवडी खाली असते. त्यामुळे जर त्या जमिनीला तुम्हाला अकृषिक करायची असेल किंवा त्या जमिनीवर घर बांधायचे असेल तर तशी परवानगी घेणं आवश्यक असते. त्यामुळेच तुम्हाला जर शेत जमिनीवर घर बांधायचे असेल तर त्या जमिनीला अकृषिक करा, तशी परवानगी घ्या आणि तशी परवानगी घेऊन तुम्ही जर घर बांधत असाल तर भविष्यात त्या घराला कोणी पाडणार नाही किंवा काही अडथळा येणार नाही, ही बाब समजून घ्या. तर मित्रांनो, याआधी मी अनेक कायदेविषयक व्हिडिओ या माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे, ते देखील तुम्ही बघू शकतात आणि इतरांना शेअर करू शकतात. धन्यवाद.